आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आणि विश्लेषण जाणून घेण्यासाठी आंतरराष्ट्रीय विश्लेषक आणि अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शैलेंद्र सर, अमेरिकेमध्ये पुन्हा डोनाल्ड ट्रम्प पर्व आपण पाहिलेलं आहे. दुसऱ्यांदा डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतलेली आहे. अमेरिकेसाठी डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका, यांची आव्हानं, संधी कशा पद्धतीने असतील आणि भारताला डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर काय फायदा असेल?
डोनाल्ड ट्रम्प यांनी दुसऱ्या वेळेला जी राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतलेली आहे त्याचा जो एकूणच निवडणुकांचा सगळा काळ होता आणि त्या संदर्भात जे प्रचार झालेले होते त्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेला to make America great again सारखे नारे दिलेले होते आणि अमेरिका फर्स्ट हा त्यांचा सगळ्यात मुख्य अशा स्वरूपाचं त्यांचं घोषवाक्य होतं आणि त्याच आधारावरती मतदारांनी त्यांना भरघोस मतं देऊन राष्ट्राध्यक्ष बनवलेला आहे. त्यामुळे अमेरिकेला त्यांचं जे गतवैभव आहे ते परत कसं मिळवून दिलं जाईल, अमेरिकेचं स्थान पुन्हा जगामध्ये किती प्रभावी पद्धतीने कशा पद्धतीने स्थापित करता येईल या दृष्टिकोनातून डोनाल्ड ट्रम्प यांनी काल अध्यक्षपदाची सूत्र घेताना जे भाषण केलेलं होतं त्यामध्ये देखील या ह्याच गोष्टीची पुनरावृत्ती त्यांनी केलेली होती. त्यामुळे स्वाभाविकपणे अमेरिकेची आर्थिक पुनर्रचना करणं हे त्यांच्यासमोरचं अतिशय मोठं आव्हान असेल. कोरोना महामारीनंतर अमेरिकेच्या एकूणच आर्थिक विकासाला उतरती झळ लागलेली आहे, औद्योगिक विकास घटलेला आहे. साधारणतः आर्थिक विकासाचा दर हा तीन टक्क्यांवरती येऊन पोहोचलेला आहे, महागाई दहा टक्क्यांच्या वरती गेलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य अमेरिकन नागरिकाला अनेक आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतोय. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे त्यांना अमेरिकेची आर्थिक घडी व्यवस्थित बसवणं हे त्यांचं आव्हान असणार आहे. दुसरा अमेरिकेमधला जो महत्वाचा प्रश्न आणि समस्या आहे ती निर्वासितांची आहे. आज अमेरिकेमध्ये साधारणतः दोन कोटींच्या वरती हे असे निर्वासित आहेत की जे बेकायदेशीरपणे प्रामुख्याने अमेरिकेच्या दक्षिण सीमेवरनं आणि अमेरिकेच्या उत्तर सीमेवरनं म्हणजे कॅनडाच्या माध्यमातनं आणि मेक्सिकोच्या माध्यमातनं हे अमेरिकेमध्ये घुसलेले आहेत. त्यांना पुन्हा मायदेशी पाठवणं हा त्यांचं दुसरं असणार आहे. आणि तिसरं अतिशय महत्वाचं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे ते म्हणजे परराष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये चीनच्या वाढत्या आक्रमकतावादाचं आणि विस्तारवादाचं कशा पद्धतीने व्यवस्थापन करता येईल या दृष्टिकोनातून ट्रम्प यांच्या पुढच्या काळामधली धोरणं असणार आहेत. विशेष म्हणजे ट्रम्प यांना ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सध्या संघर्ष नकोय, युद्ध नकोय. त्यामुळे रशिया युक्रेन युद्ध थांबवण्यासाठी ते निश्चितपणे प्रयत्न करतील. ज्या पद्धतीने त्यांनी सांगितले की मी अध्यक्ष होण्यापूर्वी इस्रायल आणि हमासमधला मी संघर्ष थांबवेल, त्याचप्रमाणे जे हमासकडे ओलीस ठेवण्यात आले त्यांची मुक्तता त्यांची करायला मी सांगेल आणि ती मुक्तता व्हायला सुरुवात पण झाली.
अगदी
त्यामुळे आता आपल्याला असं वातावरण दिसेल की युक्रेन आणि रशियामधला संघर्ष जो आहे तो लवकरच सुटेल आणि प्रामुख्याने अमेरिकेचं लक्ष हे आशिया प्रशांत क्षेत्राकडे आणि चीनच्या वाढत्या विस्तारवादाचं व्यवस्थापन करण्याकडे असेल असं आपण म्हणू शकतो.
अगदी डोनाल्ड ट्रम्प यांचा राष्ट्राध्यक्षपदाचा पहिला कार्यकाळ हा अनेक वाद आणि विरोधाभासांनी भरलेला राहिला. राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांची काम करण्याची शैली कायम चर्चेचा आणि बऱ्याचदा टीकेचे धनी देखील ते ठरलेले आपण पाहिलेले आहेत. मात्र यावेळी भारताची भूमिका दुसऱ्या टर्ममध्ये त्यांचं कशा पद्धतीनं असेल, भारत खास करून दुसऱ्या टर्ममध्ये भारतासाठी किती महत्त्वाचं आहे डोनाल्ड ट्रम्प आल्यामुळं, भारताला त्याचा किती फायदा होईल?
डोनाल्ड ट्रम्प यांचा पहिला कार्यकाळ हा देखील भारतासाठी चांगलाच होता आणि याचं कारण असं आहे की ज्या ज्या वेळेला रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्राध्यक्ष होतात त्या त्या वेळेला तो भारतासाठी उपयुक्त काळ असाच मानला जातो. आणि जसं यापूर्वी भारत आणि अमेरिकेमध्ये एक अणुकरार झाला होता तो देखील रिपब्लिकन पक्षाच्या काळामध्ये झाल्याचं आपल्याला दिसून येतं. तसंच डोनाल्ड ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळामध्ये भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध इतक्या लेव्हलपर्यंत सुधारलेले होते की जर चीनने भारतावरती आक्रमण केलं असतं तर अमेरिका भारताच्या मदतीला आला असता असं उघडपणे डोनाल्ड ट्रम्प हे बोललेले होते. त्यामुळे दुसऱ्या टर्ममध्ये देखील भारत आणि अमेरिका यांच्यातले जे संबंध आहेत ते निश्चितपणे चांगले असणार आहेत. विशेष करून डोनाल्ड ट्रम्प यांचं लक्ष हे प्रामुख्याने चीनवर असल्यामुळे, आशिया प्रशांत क्षेत्रावरती असल्यामुळे आणि चीनच्या विस्तारवादाचं व्यवस्थापन करणं हे त्यांचं आव्हान असल्यामुळे भारताशिवाय त्यांना पर्यायच नाहीये. संपूर्ण आशिया खंडामध्ये चीनला आव्हान देऊ शकेल असा एकमेव देश आहे आणि तो भारत आहे, याची कल्पना अमेरिकेला आहे. त्यामुळे भारताला लष्करी दृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या समृद्ध बनवणं हे अमेरिकेचं गेल्या दोन दशकांपासूनचं धोरण असल्यामुळे डोनाल्ड ट्रम्प तेच धोरण पुढे ठेवतील. मात्र डोनाल्ड ट्रम्प हे उद्योगपती आहेत, व्यावसायिक आहेत आणि त्यांना अमेरिकेचा आर्थिक विकास पाहिजे आहे. त्यामुळे भारताकडच्या बाबतीमध्ये त्यांच्या काही तक्रारी आहेत आर्थिक आणि व्यापारी दृष्टिकोनातून. विशेष म्हणजे अमेरिकन वस्तूंना भारतीय बाजारपेठेमध्ये फारसा वाव नाहीये, कारण भारताने खूप मोठ्या प्रमाणावरती आयात शुल्क लावलेलं आहे. त्यामुळे agriculture product, dairy product, automobile product हे भारतीय बाजारपेठेमध्ये अमेरिकेचे विकले जावेत यासाठी इम्पोर्ट ड्युटी कमी केली जावी यासाठी ते दबाव निश्चितपणे भारतावरती टाकू शकतात. भारत आणि अमेरिकेमध्ये जो व्यापार आहे त्याच्यामध्ये तीस अब्जची व्यापार तूट आहे आणि ही व्यापार तूट भारताच्या पक्षामध्ये आहे. त्यामुळे व्यापार तूट कमी करण्यासाठी अमेरिकेचं तेल हे भारताने विकत घेतलं पाहिजे, अमेरिकेची शस्त्रास्त्र ही भारताने विकत घेतली पाहिजे, यासाठी ते भारतावरती नक्कीच दबाव टाकतील.
अगदी डोनाल्ड ट्रम्प यांनी कालच्या भाषणामध्ये असं म्हटलेलं होतं, त्यांची भाषणाची सुरुवातच होती की अमेरिकेचा हा सुवर्ण काळ आहे. भारतासाठी देखील चीन आणि भारतामधल्या ज्या काही कारवाई आहेत, चीनची घुसखोरी आहे, ट्रम्प येण्यानं पुन्हा एकदा भारतासाठी हा सुवर्णकाळ चीनच्या अनेक घुसखोरांसाठी आहे.
हा नक्कीच आहे. आपल्याला चीनचं आव्हान हे आपल्यासाठी सगळ्यात मोठं आव्हान आहे आणि चीनच्या आव्हानाचं व्यवस्थापन आपण दोन पद्धतीने करतोय. एक तर आपण आपलं सीमेवरची साधन संपत्ती जी आहे ती त्याचं बळकटीकरण करणं हे आपण मोठ्या प्रमाणात करतो. दोन हजार सतरा पासून आपण सीमेवरती मोठ्या प्रमाणावरती साधन संपत्ती म्हणजे एल ए सी वरती लाईन ऑफ ऍक्च्युअल कंट्रोल जी साधारणतः तीन हजार आठशे किलोमीटरची सीमारेषा आहे भारत आणि चीनमधली, त्यावरती आपण मोठ्या प्रमाणावरती साधन संपत्तीचा विकास करतोय. आणि दुसरं म्हणजे आपण क्वाडच्या माध्यमातून जपान, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिकेबरोबर देखील संबंध घनिष्ठ करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे अमेरिका आणि भारत या दोघांमध्ये हितसंबंधांची परस्पर व्यापकता आहे, ज्याला ओव्हरलॅपिंग ऑफ इंटरेस्ट असं आपण म्हणतो, चीनचं नियंत्रण करण्यामध्ये.
अगदी
त्यामुळे निश्चितपणे अमेरिकेची मदत ही भारताला होणार आहे.
अगदी धन्यवाद सर, आपण केलेल्या ह्या सविस्तर विश्लेषणासाठी.